नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण दुगाव अ, तालुका नाशिक येथील ह्या ग्राफ्टेड प्लॉटवर आलेलो आहेत. हा प्लॉट माननीय प्रगतशील शेतकरी अरुणजी जाधव अ, यांचा प्लॉट आहे. साहेब नमस्कार.
हा, नमस्कार.
अ, ह्या प्लॉटला तुम्हाला काय अडचण येत होती?
अ, झाड आहे ना ट्रेसमध्ये गेलेलं होतं.
हां.
अ, पांढरी मुळी नव्हती,
हां.
फुटवा वगैरे नव्हता.
हां. ओके. पर तुम्ही ह्याला काय उपाययोजना केली काय?
मी आहे ना फार्मकिंग त्याच्याबरोबर कॅल्शियम नायट्रेटची ड्रेचिंग केली आहे.
हं. हां. हां.
तर त्याच्यानंतर अ, तिसऱ्या चौथ्या दिवशी आहे ना
हां.
स्टंप जाडं झालं, फुटवा आला, पांढऱ्या मुळीची वाढ झालेली दिसली मला.
हं. हां.
अ, जे ट्रेसमध्ये झाड होतं ना ते ट्रेसमधून बाहेर निघालेलं.
आता ही ही हं. आता इथं दावा कुठं काय फरक पडला इथे झाडावर काय फरक पडला दावा जरा?
आता हा स्टंप जाड झालेला आहे आणि पांढऱ्या मुळीची वाढ झालेली आहे
हां. ओके. हां. हां. प्लस आणि फुटव्या
आणि फुटवा अं, फुटवाय निघालेला आहे.
नवीन फुटवा.
हो, नवीन फुटवा.
ओके. हा किती दिवसाचा प्लॉट आहे हा? किती दिवसाची किती तारखेची लागण आहे?
आता हा सत्तावीस जुलैची लागण आहे, लागवड आहे.
सत्तावीस जुलैची लागण आहे.
हो.
ही किती रुपये टोटली?
हां,
ही रोपं किती टोटल ग्राफ्टेड?
ही पाच हजार.
पाच हजार आहेत काय?
हो.
बरं, त्यांचा हा प्लॉट असा बघू शकतो आपण. हा असा हा प्लॉट आहे आणि इकडं अं, हा असा प्लॉट आहे आणि ह्याच्या इकडंच पलीकडच्या लाईनला हा एक प्लॉट आहे इथं. साहेब, ह्या प्लॉटला तुम्ही अं, सोडले का?
हो, सोडलंय ना.
बरं, ह्याच्यात काय फरक जाणवला इथं?
हे हा उष्टा बेड होता, याच्यात अं, उन्हाळ्यात मी शिमला मिरची केलेले होते.
हां.
त्याच बेडवर आहे ना मी अं, टमाटे लागण केलेली आहे.
हं. हं. ओके, ह्याच्यामध्ये काय ब बदल जाणवलाय?
अं, याच्यामध्ये पण आहे ना पांढऱ्या मुळ्याची वाढ झालेली आहे.
हं.
ही आता ही फुलकळी आलेली आहे.
हं.
पहिले हे फुलकळी वगैरे काही दिसत नव्हते.
हां. आणि पत्ती रब हां.
आता ग्रोथ वगैरे झालेली आहे, पत्ती वगैरे रब झालेली आहे.
हां. बरं, अ, हा प्लॉट ट्रेसमध्ये होता का तो?
हो, ट्रेसमध्ये होता ना.
ओके. शेतकरी बांधवांना पाहू शकता की हा असा पाऊस पडलेला आहे इथं. पाऊस गेली किती दिवस आहे? फार्मिंग सोडल्यापासून पाऊस किती दिवस झाला आहे?
अ, डेलीचा पाऊस चालू आहे फार्मिंग सोडल्यानंतर.
ओके. हां. बरं, ह्याच्यात अजून काय बदल जाणवतोय तुम्हाला? ह्याच्यात अजून वेगळा बदल काय जाणवला तुम्हाला?
स्टंप वगैरे आहे, पान वगैरे रब झालेलं आहे.
हां. हां. ओके. शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगाल की फार्मिंगबद्दल?
फार्मकिंग वापरा तुम्ही, खूपच चांगले रिझल्ट आलेले आहे मला.
हं. हं.
शेतकरी बांधवांना आपण पाहू शकता की असा हा प्लॉट आहे, पूर्णपणे चिखल झालेला आहे. आणि पर्टिक्युलर हा जो प्लॉट आहे, हा प्लॉट हा ऑलरेडी एक पीक घेतलेला आहे, म्हणजे शिमला मिरचीचं पीक घेतले, उष्टा बेड आहे आणि तिकडं तो आहे तो फ्रेश प्लॉट आहे. हं? चालेल, ओके, thank you.